रसिक हो, दुसऱ्या बाजूला सुरुवात करण्यापूर्वी पुन्हा एकदा तुम्हा सर्व रसिक माईबापांना शाहिरे मायाचा मुजरा करून माझ्या दुसऱ्या बाजूला सुरुवात करणार आहे त्यापूर्वी आज खरंच खूप वेळ कमी आहे त्यामुळे बाडी काय वाढवायची वाड़ नाही आपल्याला बाईनी गवळ्यांची काट दिली इकडे तिकडे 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 जाऊन दिली ठीक आहे बाई काय म्हणते की दांडा वा गोवांचा दांडा ओढला आज सगळ्यात कधी असं झालं का विटी दांडू करत दांडा कधी मोडले दांडा कधी मोडलाय काय सांगा विटी तुटली आहे दांडा मोडला नाही आणि कधी मोडणार पण नाही दांडा कधी मोडला नाही आणि कधी मोडणार पण माझा दांडा मजबूतच आहे आणि तो मजबूतच असणार हां नंतर काय बाई नंतर पुढं काय मला जास्त काय बोललं नाही डायरेक्ट विषयावर पदावर गेल्या म्हणून बाईने पण आता मी एक मोकडा देणार आहे आणि नंतर मग आमचे आदरणीय व्यक्तिमत्व सोमनाथ दादा ओझरडे यांच्यावर एक छोटेसं गीत घेणार आहे वेळ कमी वेळ अभावी बारी आपल्याला पळवायची आहे दादा विषय घायला बाई तुम्हाला एक विषय माझा तुमच्यावर ठेवून जातोय लक्ष असू द्या काय म्हणायचं आहे बाईचं नाव आहे बरोबर ना बाई म्हणतात की भाऊ गोवाचा दांडा मोडला हेम ते माझा दांडा मजबूत आहे कारण का मला एक करून जमत नाही एक बारी करून मला जमत नाही माझा दांडा एवढा मजबूत आहे की मला बारीवर बारी मला सवय मग तो नवरात्रीचा सीझन असू द्या ना तर गणपतीचा असू द्या म्हणून म्हणायचं का आलो मी धावण पाहून आलो मी धावून आज बारीवर बारी मारायची आज बारीवर बारी मारायची अरे मला एकच नाही बुरायची आज बारीवर बारी मारायची मला एकच नाही बारीवर सोमनाथ दादांसाठी आमचे लाडके भाऊ त्यांच्यासाठी माझ्या लेखणीतून एक छोटस गीत तयार केलेलं आहे गाणार आहे लक्ष असू द्या साईल दादा तो बापांचा बाप। राजा शिवजन जन्मला महाड तालुका नाही गणे जिल्ह्यात म्हणायच्या बघा काय महाड तालुका सोमथ भाऊ सरकार आमच्या सोमनथ भाऊ सरकार ते त मिळणार ना आमच्या सोमनत भाऊ सरकार ते त मिळणार ना do <laughs> त्यांचं सांगणे ते बारी संपलेली आहे तुझं टायमिंग संपलेलं आहे योगेश भाऊ जाधव हे शंभर रुपये लाख मोळाचे बक्षीस आहे धन्यवाद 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 मनपूर्वक आभार त्याचप्रमाणे सतीश दादा खांबे आमचे भाऊजी यांच्याकडून दोनशे एक रुपयाचे बक्षीस आले नाच मंडळ आभारी आहे ऋणी आहे धन्यवाद युट्यूब वाले किती आहेत तुमच्यासाठी तुमच्यासाठी हे आता हे गाणं युट्यूबवर नाही कव्हर करायचं आहे तुमच्यासाठी दोनच शब्द फक्त बोलणार आहे वेळ कमी आहे म्हणून साहिल दादा म्हणायचं काय बघा संतोष दादा सकपा किंजोली यांच्याकडून दोनशे एक रुपये बघते नाटमंडळ वगैरे साहिल दादा चाल काय माहिती का तू लाखी पाजन करले तू लाखी रे रखवाली अरे उर्जा येगा एक दिन पंची रहेगा पिंदरा खाली म्हणायचं काय बघा अरे युट्यूब दादा कवर करणे आमची बारी केले ना कवर केली ना आ, कवर करणे आमची बारी अरे होऊ दे वायरल तुझ्या चॅनल वर बघू दे दुनिया सारी दुनिया सारी दुनिया सारी दुनिया सारी, दुनिया सारी. पहिल्या बारीत मी तुम्हाला आवर्जून सांगितलं होतं की बाई तुमच्या प्रश्नाचं दिलेलं उत्तर माझं बरोबर माझे गुरुवारी ग्रंथ घेऊन इथं आलेले आहेत तुम्ही दुसऱ्या बारीला आल्यानंतर माझ्या प्रश्नाचा खुलासा करा बरोबर असेल तर बर बरोबर म्हणा चूक असेल तर चूक म्हणा तुम्ही पैकी काही म्हटलेलं नाही याचा अर्थ आम्ही दिलेला हा प्रश्नाचं उत्तर तंतोतंत बरोबर आहे त्यांचं तुम्हाला पडलेलं आहे जर तुम्हाला पडलेलं नसतं तर तुम्ही मला त्या प्रश्नाचं काहीतरी विश्लेषण इथं केलं असतं हा स्वप्नील गुवा इथ एक आदवी अविनाश टक्के शाही स्वप्नील खोरे यांचे भाचे आहेत त्यांच्याकडून दोनशे बक्षीस झाले आहे त्याचप्रमाणे परत दादा बाई दोनशे रुपये प्रदीप कांसे पाचशे रुपये दाखवली ढोलकी धन्यवाद दादा आपण या ठिकाणी आलेले आहात त्याचप्रमाणे सोमनाथ दादा ओझर्डे मित्रमंडळ एरोली पाचशे रुपये हा आमचा कलाकार नसतोय त्यासाठी पाचशे एक रुपयाचे त्याचप्रमाणे सोमनाथ दादांवर गाणं गायल्याबद्दल बद्दल सोमनाथ दादा मित्र मंडळ एरोली यांच्याकडून दोन हजार रुपयाचे बक्ष नाच मंडळ आभारी आहे रुणी हे धन्यवाद आता इथे स्वप्नील शाहीर स्वप्नील एक छोटस गीत गाणार आहे आणि या बारीची सांगता होणार आहे रुदली मॅडम आपण तयार राहायचं आरतीसाठी हॅलो आज हा कार्यक्रम महिला पुरुष याच ठिकाणी संपन्न होतोय आज या महिला पुरुषचे शाहीर हृदानी दलवी आणि आमचे भाऊजी महेश शिंदे यांचा आज वाढदिवस याच ठिकाणी संपन्न होतोय त्यांच्या वाढदिवसा इतर एक मी ईद सादर करतोय बोला आज वाढदिवस आहे दादर शहरात सोहळा आहे खरा आज वाढदिवस आहे दादर शरात सोहळा आहे खरा महेशदाच्या बड्डेला बड्डेला अहो जमला योगाव सारा शुभेच्छा देतो मी देतो मी अहो वाजून गेलेत बारा बारा वाजून गेलेले आहेत ना आता जवळजवळ दीड वाजलेला आहे आज वाढदिवस आहे दादर शरात सोहळा आहे खरा महेश दादांच्या बर्थडेला बर्थडेला अहो जमलाई योगा बसारा शुभेच्छा देतो मी तो मी आवाजो नकेले तुमचा दे तो मी दे खांबे यांच्याकडून दोनशे एक रुपयाचे बक्षीस झाले बुधाली मॅडम आपण आरतीसाठी यायचे बारी जी सांगता करायची आहे लगेच या जितेश बुद्धाली मॅडम